डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आवाज द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो. आज 23 एप्रिल, बाबासाहेब आंबेडकर 23 एप्रिल 1939 साली फलटणला स्वतंत्र मजूर पक्षाच्या स्थापनेनंतर स्वतंत्र मजूर पक्षाच्या विचारधारा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि स्वतंत्र मजूर पक्षाची गरज कशासाठी आहे हे सांगण्यासाठी फलटणला जात असताना त्यांनी लोणंद या ठिकाणी याच वास्तूमध्ये आदरणीय आबासाहेब खरात यांच्या विनंतीवरून एक भेट दिली सदिच्छा. त्या भेटीचा प्रसंग आपण जाणीवपूर्वक बाबासाहेबांचे आपल्याला स्मरण राहावं, आबासाहेबांचं स्मरण राहावं या उद्देशानं आपण जाणीवपूर्वक हा कार्यक्रम इथं साजरा करतोय गेल्या वर्षापासून. आजचं हे दुसरं वर्ष आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला प्रतिसाद मिळतोय. तर हे छोट्या मोठ्या गोष्टींचं स्मृती साजरा करण्याचं कारणच एवढं आपलं आहे की जे आपले भाग्यविधाते आहेत बाबासाहेब आहेत की ज्यांच्यामुळं आज आपण सूट बूट कोट टाय घालतोय, ज्यांच्यामुळं आपण दोन वेळचं अन्न खातोय, ज्यांच्यामुळं चार माणसांमध्ये आपण छाती काढून चालतोय, त्या बाबासाहेबांचं स्मरण आपल्याला वेळोवेळी राहणं गरजेचं आहे. म्हणून हे बाबासाहेबांच्या विषयीचे प्रत्येक वेळेचे कार्यक्रम आपण जाणीवपूर्वक साजरे करत असतो. आणि आताच बाबासाहेबांचं या वास्तूमध्ये आगमन झालेलं आहे. आगमनानंतर बाबासाहेबांना सुरुवातीला पाणी दिलेलं आहे, त्यानंतर बाबासाहेबांचं भोजन उरकलेलं आहे आणि भोजनानंतर पान सुपारी दिलेली आहे. तर पान सुपारीनंतर बाबासाहेब इथून आबासाहेबांचा निरोप घेतात आणि ते घेऊन पुढं फलटण या ठिकाणी रवाना होतात.